गझल सादर करतोय. वाकण्यापेक्षा मला मी मोडणे मंजूर आहे. वाकण्यापेक्षा मला मी मोडणे मंजूर आहे आणि ढाल तुटता वार हाती झेलणे मंजूर आहे. वाकण्यापेक्षा मला मी मोडणे मंजूर आहे, ढाल तुटता वार हाती झेलणे मंजूर आहे. पुढचा शेर आहे. दूर होताना गळा का आपुला दाटून येतो, दूर होताना गळा का आपुला दाटून येतो, की मुक्याने आसवाना बोलणे मंजूर आहे. दूर होताना गळा का आपुला दाटून येतो, की मुक्याने आसवाना बोलणे मंजूर आहे. ह्यातले सारेच कुठले सांधण्याच्या लायकीचे, ह्यातले सारेच कुठले सांधण्याच्या लायकीचे, जुळवूनी घेईल त्याला जोडणे मंजूर आहे. जुळवूनी घेईल त्याला जोडणे मंजूर आहे. पुढचा शेर बघा. ह्या लुळ्या हाती जरी ना, ह्या लुळ्या हाती जरी ना कुंचला येई धराया, ह्या लुळ्या हाती जरी ना कुंचला येई धराया, प्राक्तनाचे चित्र पायी काढणे मंजूर आहे. प्राक्तनाचे चित्र पायी काढणे मंजूर आहे. पुढचा शेर आहे. सहज ते चुकतात तेव्हा मी जरा मुद्दाम चुकतो, सहज ते चुकतात तेव्हा मी जरा मुद्दाम चुकतो, एरवी माझे कुणाला वागणे मंजूर आहे. सहज ते चुकतात तेव्हा मी जरा मुद्दाम चुकतो, एरवी माझे कुणाला वागणे मंजूर आहे. शेवटचा शेर आहे. मी तुझ्या अधीन झालो, मी तुझ्या अधीन झालो, दे सजा तू कोणतीही. मी तुझ्या अधीन झालो, दे सजा तू कोणतीही, ऊन <laughs> उन्हही मंजूर आहे, चांदणे मंजूर आहे.
वा.
उन्हही मंजूर आहे, चांदणे मंजूर आहे, वाकण्यापेक्षा मला मी मोडणे मंजूर आहे आणि ढाल तुटता वार हाती झेलणे मंजूर आहे.